जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची. मित्र हो, <clears throat> Maratha आरक्षणाच्या मुद्द्यावर जरांगे पाटील यांनी मांडलेल्या सगळे सोयरेला बाळासाहेब आंबेडकर प्रकर्षानं आता विरोध करत आहेत. ते सगळे सोयरे म्हणजे भेसळ असाही त्यांनी शब्दप्रयोग केला आहे. पण याची प्रतिक्रिया जरांगे पाटलांना विचारली असता ते प्रकाश आंबेडकरांचा मान ठेवतात आणि आंबेडकर साहेब काहीही चुकीचं बोलत नाहीत असंही ते सांगतात किंवा यापुढेही आम्ही आंबेडकर साहेबांचा सन्मान राखू या शब्दात बोलतात. यातून कुठला विचार साध्य आहे याचा जर विचार केला तर लक्षात घेण्यासारखी एक गोष्ट आहे. विधानसभा 70 दिवसावर येऊन ठेपल्या आहेत आणि या विधानसभेमध्ये पहिल्यांदाच वंचित बहुजन आघाडीची जी MIM युती होती ती तुटल्यानंतर प्रकाश आंबेडकरांची जी मतं कमी झाली आहेत, जी त्यांची मताची टक्केवारी खालावली आहे, तीच <coughs> वाढवण्याचा उद्देश म्हणून त्यांनी OBC आरक्षण बचाव यात्रा काढली आहे. या OBC बचाव आरक्षण यात्रेलासुद्धा जरांगे पाटलांनी विरोध केलेला नाही. त्याचं कारण असं आहे की आता प्रकाश आंबेडकरांना मुस्लिमांची मतं जवळ येत नसल्यामुळं त्यांना OBC कोट्यातली मते आपल्याशी करायची आहेत आणि OBC आरक्षण बचाव यात्रा काढून जो OBC समाज फडणवीसांकडे आहे तो आपल्याकडे आकृष्ट करायचा आहे. मुद्दा फार वेगळा आहे मित्र हो. आत्तापर्यंत OBCचा DNA म्हणणारा BJP किंवा फडणवीस यांच्यापुढे मोठी गोची झालेली आहे. एकीकडे महाविकास आघाडी, तिथून तपलेलं विशाळगडाचं प्रकरण, तर दुसरीकडं महायुतीमध्येच मतमतांतरे, त्यामध्ये अजित पवारांचा असलेला साथ, त्यामुळं होणारं नुकसान आणि जरांगे पाटील जे उमेदवार उभे करणार आहेत ते मराठा उमेदवार. यामध्ये आता आपण प्रकाश आंबेडकरला आत्तापर्यंत बरेच जण BJPची बी टीम म्हणून संबोधत होते, पण आता ते प्रकाश आंबेडकरच जर OBC आरक्षण बचाव यात्रा काढत असतील तर हा धक्का देवेंद्र फडणवीसांना बसणार आहे आणि त्यामुळेच की काय जरांगे पाटील सॉफ्ट कॉर्नर घेताना दिसत आहेत.
त्याचा असा आहे की मराठा बहुल भागामध्ये तर जरांगे पाटलाचे उमेदवार 100% निवडून येणार, पण ज्या ठिकाणी ओबीसींचा प्रभाव आहे ती मतं फुटून ती वंचित बहुजन आघाडीच्या पारड्यात जाणार व आपसुकच BJPला पुन्हा एकदा पराभवाची धूळ खावी लागणार. याप्रमाणे गणित करावं तसं गणित जडलेलं आहे. कारण बच्चू कडू एकीकडून येऊन मनोज जरांगे पाटलाची भेट घेतात. बच्चू कडू आणि जरांगे पाटलाची भेट कालच झालेली आहे आणि त्यांची काय चर्चा झाली हे समजलं नाही. पण येत्या विधानसभेत निश्चितच महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांच्या विरोधात निश्चित दंड ठोपटण्याची तयारी झाली आहे. तिसरी गोष्ट, राजू शेट्टींनी शेतकऱ्यांची स्वाभिमानी आघाडी म्हणजे तिसरी आघाडी उघडली आहे. यातून लक्षात घ्या की मतांचं विभाजन किती होणार आहे आणि मराठ्यांना आरक्षण न दिल्याचा देवेंद्र द्वेष हा देवेंद्र फडणवीसांना किती भारी पडणार आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.